हा रामकृष्ण हरी. आता आमचे काका आपली मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीला हे एक साहित्य भांडार घेतलंय आपल्या अपूर्वाच्या ना- नाही, खाली खाली करा हे. हा, पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हो काय दिंडी सामान सगळं दिंडी, अख्खी दिंडी इथं उतरली. हा, आणि मग सगळं सगळं माऊलीची लाईट जाते. हो का, इथं लाईट चालू करणार. हो का, ही अशी
वा वा.
या माऊली.
यो गाळा घेतला.
हा हा अपूर्वाचे की अं, काय होतं दवाखाना, पण आता म्हणलं पहिलं हे सगळं दिंडी सामान.
हा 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 हा, इतक्या मूर्त्या नेल्या त्या तिने.
हा हा रामकृष्ण हरी रामकृष्ण. काका या ना.
या भाऊ.
हे खास कॅश घेतलं बारा लाखाला.
होय.
हा हा म्हणजे लोनच काढलं पण बिल्डरला कॅश दिलं.
हा.
हे माझ्या पुरीसाठी मला बाबा उद्या तिला काय लगीन कसं करेल तसं करेल.
दवाखाना
हे आपलं कमर्शियल गाळ्या घेऊन घेतला. हा हा आतमध्ये एवढा बाहेर आहे ना तेवढ्याच आतमध्ये आहे.
हा.
हे बघ, हा पो-
हा, द- दरवाजा इथं आहे. दरवाजा.
नाही नाही, गाळा आतमध्ये आहे.
हा.
म्हणजे आतमध्ये सामान ठेवून शेगड्या, तंबू, बांबू
हा हा, सामान आहे. हा. हा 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 सगळं आत आहे.
सगळं बंदच म्हणजे.
आणि बघ, इथं माझं हे माझं रामकृष्णारीचं केंद्र.
हा हा.
ह्याच्यात दोन लायसन काढलेत महाराज. मी ह्या गाळ्यावर दोन गुमास्ता काढलेत. एक म्हणजे मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस साहित्य भांडार, आणि दुसरं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा नामसागर नामलेखन केंद्र.
वा वा.
हा, तर इथं आपलं बसतो, समोर आपलं घर आता आहे तात्पुरतं सध्या. हे काय, हे आपलं इथं हो, सगळं दिंडीचं. ह्या दिंडीशिवाय दुसरं काय नाही इथं. पावत्या बिवत्या सगळं दिंडीचा बोज,
आणि चंद्रकांत तात्याचा आपण तात्यांना दिलेलं त्या कर की प्रकाशित प्रकाशित कर ना, येऊ दे ना बाजारात, बाजारात येऊ देणार आहे त्याला.
सगळं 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 आहे. अहो द्या. रामकृष्ण हरी विठ्ठला केशवा गोविंद माधवा सगळं
तात्याने एवढं लिहिलेत का नाही, कशाला गप्प.
हो हो हो.
आहे, सगळं सगळं प्राघ्या झालं. पण आता काही गोष्टीचा योग यावा लागतो. रामकृष्ण काका, कसं वाटलं तुम्हाला?
वेळ आल्याशिवाय काय होत नाही म्हणा.
आता ऐका, मी खरं सांगतो, मला ह्या गोकुळमध्ये आल्यापासून मला इतकं छान वाटतं, कारण हे आता तात्पुरतं जरी मी तात्पुरत्या खोलीत असलो तरी ह्या गोकुळमध्ये आपण तीन मालक आहे.
गोकुळधाम
एक
ते दिवशी गाडीची.
ए माझ्या बाळानो, बघा ही मालक पोरं. ए बाळानो, मी तुम्हाला भेटतो, तुम्हाला काय म्हणता, काय बोलायचं? रामकृष्ण हरी बाळा.
चांगलं वळण लागतंय.
हा सगळे पोरं. ए बाळा, तू काय नाही बोलला इकडे?
काकांना रुसलाय तो.
अरे का रुसला माझं बाळ, का रुसला?
माझा बाळा का रुसला?
चालतं चालतं आहे माझे. हो, हे तर आपला टेबल असतो, खुर्ची, पंखा चालू.
तिथं लिहित नसायचा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद.
आणि तू मंदिरात एकदा व्हिडिओ काढला होता.
सांगतो सगळं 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 आहे ते.